सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.
Shahapur आगारातील बसचे भयान वास्तव, बंद पडलेल्या बसला प्रवाशांकडून दे धक्का. शहापूर तालुक्यातील दळणवळणाचा महत्त्वाचा कणा समजली जाणारी लालपरी म्हणजे एसटी बस सध्याच्या घडीला शेवटची घटका मोजत असल्याचे वास्तव समोर आले आहे. शहापूर आगारातील बहुतेक बसेस या धक्का दिल्याशिवाय चालू होत नाहीत. बसमध्ये बसण्या अगोदर प्रवाशांना एसटी बसला धक्का मारून चालू झाली की मगच बसमध्ये चढावे लागते. ठाणे जिल्ह्यातील एकमेव आदिवासी तालुका असणाऱ्या शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात आजही दळणवळणाचे मुख्य साधन म्हणून एसटीकडे बघितले जाते. शहापूर आगारात एकूण 48 बसेस असून त्या सर्व बसेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. अशा बसमधून प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. प्रवास करताना बस कुठे बंद पडेल याचा नेम नाही. त्यातच आता एसटीच्या भाड्यात 14.97 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. मराठी चित्रपट दे धक्का यासारखीच कुठेतरी एसटी महामंडळाची अवस्था झाल्याचे निदर्शनास आले आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.